नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांना यावर्षी रब्बीमध्ये ज्वारी करायचं असेल तर तुम्हाला टोकन मशीन ज्वारीची लागवड कशा पद्धतीने करावी लागेल हे याची संपूर्ण सेटिंग जी आहे टोकन मशीनने, तर ही संपूर्ण सेटिंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्वारीच नाही तर बाकीचे तुमचे जे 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 बारीक पिकं आहेत, जसं की भेंडी असू द्या, जसं की मुळगा असू द्या, आता हे मुळगा आपण टोकन मशीनसुद्धा लागवड करू शकतो. आणि बाकीचे जे एकदम बारीक बारीक जे पिकं आहेत, भाजीपालावर्गीय पिकं जे आहेत, हे तुम्हाला टोकन मशीनने लागवड एकदम सोप्या पद्धतीने करता येईल. त्यासाठी एक व्हील आहे आणि त्याची तुम्हाला सेटिंगसुद्धा करावी लागेल. तर सेटिंगमध्ये काय काय आपलं ही मशीन आहे पॅड क्रॉपची, जी की तुम्हाला FMTTI नावाने मिळते, पॅड क्रॉपची मशीन आहे. त्यासाठी तुम्हाला मशीनबरोबर हे एक तुम्हाला एक प्लेट भेटते. हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसेल ही प्लेटचा वापर कशा पद्धतीने करायचा. ही प्लेट मिळते, त्याचबरोबर काही विला मिळतात. आता हे व्हील अशा विला मिळतात तीन प्रकारच्या, हे बघू शकता. आणि जे आपल्या रेग्युलर व्हील आहेत तो ह्या विला मिळतात मोठ्या साईजच्या. जे छोटे व्हील आहे ते मिळते आपल्याला एकदम छोटे छोटे बियाणे जे आहेत, जसं की भेंडी आहे, मुळगा आहे, त्याचबरोबर ज्वारी आहे, असे जे बारीक बारीक धान्य आहेत हे तुम्हाला या छोट्या व्हीलचा वापर करून तुम्हाला लागवड करता येते. तर याची लागवड कशी करायची तर मित्रांनो थोडंसं कॅमेरा समोर घे, म्हणजे एकदम पद्धतशीरपणे सांगता येईल आपल्याला. समोर घे कॅमेरा, हे व्हील दाखवू पहिल्यांदा. तर मित्रांनो हे बघू शकता, हे छोट्या साईजचे जे व्हील आहेत बघू शकता, याला बारीक बारीक एकदम होल आहे त्याला, याच्यामध्ये तुम्ही बारीक प्रकारची जी बियाणं आहे हे तुम्ही पाडू शकता. त्यासाठी तुम्हाला ही या अशा पद्धतीची एक व्हील मिळते, याला ब्रशसुद्धा मिळते, पाहू शकता. हे ब्रश याला हे 2 नंबरचे आहे, हे 1 नंबरचे आहे आणि एक 3 नंबरसुद्धा मिळते व्हील, बघू शकता. हे 3 नंबरची, हे छोट्या छोट्या साईजची अशा 1 1 2 3 नंबरच्या व्हील आहेत. तर याची सेटिंग तुम्हाला याच्यामध्ये फिट करावं लागेल. हे जे आहे हे भेटेल तुम्हाला, याच्यासोबत फिट करावं लागेल. आता हे फिट कसं करायचं आहे हेपर्यंत आपण हे काढून घेऊ. ह्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त साईजची जी बियाणं आहेत हे तुम्ही त्या ठिकाणी लागवड करू शकता. परंतु आपण हे समजून घेऊ, नंतर हे फिटिंग कसं करायचं हे सुद्धा नंतर आपण समजून घेणार आहोत. तर बघू शकता हे असं केल्यानंतर हे आपोआप हे वर निघून जाते असं, आणि इथंशी तुम्हाला हे व्हील जे आहे अशा पद्धतीने तुम्हाला हे काढायचे आहे. तर आपण हे 3 नंबरची व्हील लावणार आहोत, ज्याने आपण ज्वारीचं जे बियाणं म्हणतो एक एक बियाणं आपण टाकायचं आहे. तर हे 3 नंबरची व्हील आहे, याच्यामध्ये ज्वारीचं एक एक बी बसू शकते अशी हे व्हील आहे. तर हे 3 नंबरची व्हील आपण याच्यामध्ये हे टाकणार आहोत, अशी या पद्धतीने टाकून घ्यायची आपल्याला. त्यानंतर हे जे गाला आहे हे आपल्याला इथे फिटिंग करून टाकायचं आहे, जसं आपण काढला त्या पद्धतीने फिटिंग करून टाकायचं आपल्याला.
तर हे बघू शकता, अशा पद्धतीने फिटिंग करायची याला. आणि ही 3 स्क्रू जे आहेत हे याला लावून टाकायचे. हे फक्त छोटे छोटे जे बियाणं आहेत यासाठीच फक्त याचा आपण वापर करू शकतो. मोठ्या बियाणासाठी याचा वापर हे शक्यतो करत नाहीत. मोठी साईजचे बियाणं असेल तर आपण 1 2 3 4 5 हे जे व्हील आहेत नंबर त्याचा वापर करता येते आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला हे फिटिंग करून घ्यायचे आहे. हे 3 नंबरची व्हील जे आहे ही ज्वारीसाठी या ठिकाणी आपल्याला वापरता येते. आणि आता हे बसवताना कशा पद्धतीने बसवायचे, कशा पद्धतीने बसवायचं हे बघू शकता आता. आणि हे जे आहे याला चंद्राचे कोर लागत नाही, कारण की हे जे व्हील आहे हे मधला भाग हे वरून फिरतो आणि हे ब्रशला जे आहे हे कॅमेरासमोर घे बघू शकता, जवळून दाखवा. हे बघा, ही ब्रशला इथं जे ताळ हे बियाणं एक्स्ट्राचं बियाणं जे आहे हे ढकलं जाते. बघू शकता आता हे मधले जे व्हील आहे हे फिरत असते गोल, पाहू शकता. हे मधले जे व्हील आहे का हे दिसत आहे, हे गोल फिरत आहे. म्हणजे इथून जे आहे या बाजूला हे ब्रशला बियाणं फक्त एक एकच बियाणं वस्तू उचलणार आहे आपलं. या पद्धतीने याची सेटिंग करून घ्यायची. आता हे बसवायचं कसं, त्यासाठी तुम्हाला जर बियाणं लहान असेल तर काय होते बरेचदा की 1 2 2 2 4 4 5 5 बियाणं पडू शकते. त्याच्यामुळे तुम्हाला या पट्टीचा वापर, जर बियाणं लहान असेल तर या पट्टीचा वापर तुम्हाला करावाच लागेल, कारण याच्याशिवाय लहान बियाणं जे आहे व्यवस्थित पडत नाही. बरेचदा आपण हरभऱ्यासारखे मोठे बियाणं जे लावतो त्यासाठी ही पट्टी लावायची गरज नाही. तर हे छोट्या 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 बियाणासाठी याचा वापर आपण करू शकतो. तर हे बसवायचं कसं हे थोडंसं कॅमेरा समोर घे. बरेचसे म्हणजे आतापर्यंत यूट्यूबला वगैरे असे व्हिडिओ आले नाहीत. आपण जाणून बुजून मागच्या वर्षीसुद्धा आपण व्हिडिओ याच्यावर केला होता. थोडंसं कॅमेरा मीच दाखवतो एक वेळेस. तर मित्रांनो आता हे बघू शकता, ही आपली जुनी मशीन आहे आपली पॅडक्रॉपची FMTTI. तर याच्यामध्ये तुम्हाला एक बघू शकता या ठिकाणी थोडंसं दाखवतो मी. या ठिकाणी जे आहे या ठिकाणी हे तुमची एक पट्टी बसणार आहे. या ठिकाणी ब्रशला लागून या ठिकाणी थोडंसं गाला दिसते तुम्हाला, पाहू शकता. या ठिकाणी थोडीशी जागा आहे, त्या ठिकाणी तुमची ही जी पट्टी आहे ही पट्टी या ठिकाणी तुमची हे ब्रशला चिपकून राहते. आपण बसून दाखवणार आहोत तुम्हाला आता. तर हे बसून दाखवतो आता कशा पद्धतीने बसवायची. तो थोडंसं कॅमेरा पकडे, दोन्ही हाताने पकडावं लागते. तर एक कॅमेरा पकड, मोबाईल पकड. तर हे जवळून घे, इकडून घे. तर हे बघू शकता, ही पट्टी अशी घ्यायची, कॅमेरा जवळून घे. इथं गाला दिलेला आहे पट्टी बसण्यासाठी, त्या ठिकाणी तुम्हाला ती पट्टी ढकलायची मध्ये.
हे बघू शकता, या ठिकाणी ही पट्टी बसलेली आहे. ही पट्टी जी आहे ही ब्रशला एकदम चिपकून राहते. पाहू शकता, ही पट्टी या ठिकाणी ही बसलेली आहे. पाहू शकता, गाल्यामध्ये पट्टी व्यवस्थित पद्धतीने बसलेली आहे. या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि ही जी व्हील आहे, आता ही व्हील आपण अशी जशा व्हीला लावतो याला तसे गाले आहेत बसण्यासाठी. तर ही व्हील आपण याला एक जे आपण चंद्राचे कोर म्हणतो, हे चंद्राचे कोर याला सेम साईजचं हे ऑलरेडी याला लॉक दिलेलं आहे. तर हे लॉकमध्ये हे लॉक टाकून घ्यायचं असं. आणि ही जी मधली साईज आहे ही मधली साईज आपली व्यवस्थित पद्धतीने आली पाहिजे. तर बघू शकता हे अशा पद्धतीने ही जी व्हील आहे अशा पद्धतीने हे बसणार आहे आपली. त्यानंतर ही जी पट्टी आहे आपली छोटीवाली, ही पट्टीचा आपण इथं वापर करून घ्यायचा आहे आपल्याला, ही पट्टी अशी. त्यानंतर याच्यावर पण एक ही येते साईजची आहे, तर ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायची आहे ही अशी. आणि याच्यावर पुन्हा आणखी एक येते पट्टी, तर ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी असं हे लावून घ्यायचं. ही झाली आपली ज्वारीसाठी जे जे बारीक बारीक पिकं आहेत आपले, याच्यासाठी आपल्याला ही आपण व्हील जे आहे वापरलेली आहे. आणि दातावर आपल्याला बियाणं खोल जाऊ नये यासाठी आपल्याला दातावर ही कॅप लावायची आहे, मोठ्या साईजची जी कॅप राहते, जेणेकरून बियाणं खोल जाणार नाही, याची आपल्याला काळजी त्या ठिकाणी घ्यावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे जे बियाणं आहेत त्याची तुम्ही लागवड करू शकता. धन्यवाद.